Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राज्य शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान अंतर्गत चोपडा तालुक्यातील सर्व गावांना एकत्रित महसूल व सर्वसमावेशक शासकीय सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले. उद्घाटन आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी त्यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधून विविध योजनेचे लाभ व धनादेश प्रदान केले. या शिबिरात अकराशे ते बाराशे नागरिकांनी उपस्थित राहून विविध योजनांचा लाभ घेतला. शासनाच्या विविध विभागांनी एकत्रितपणे सेवा उपलब्ध करून दिल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या गावातच प्रशासनाची सुविधा सुलभतेने मिळाली. या कार्यक्रमात विकास पाटील, माजी उपनगराध्यक्ष ए के गंभीर, देवीलाल बाविस्कर, अधिकारी तहसीलदार चोपडा श्री भाऊसाहेब थोरात व सर्व तालुकास्तरीय अधिकारी, कर्मचारी व मंडळ स्तरावरील यंत्रणा उपस्थित होते. या शिबिरामुळे नागरिकांना गावातच शासनाच्या विविध सेवा मिळाल्याने प्रशासनाविषयी समाधान व सकारात्मक भावना व्यक्त करण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.